नमस्कार साहेब, तुमचं एकदा पुन्हा एकदा नाव आणि पत्ता सांगा.
नमस्कार. संजय उत्तम लाड, राहणार कनकसागज, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
आपण आपल्या शेतामध्ये अद्रक हे उत्पादन घेतलेले आहे, तर अद्रक घेताना तुम्ही काही dhanwantari treatment वापरली होती का?
हो. हो.
तर काय काय वापरलं साहेब?
dhanwantariचं कंपोस्ट रिच, बक
कंपोस्टचे तणनाशक म्हणून काम करतात आपलं, आहे की नाही?
तणनाशक,
हां,
bactorich किट,
या ठिकाणी bactorich किट पण आहे बघा समोरचे.
R P S शहात्तर,
हे आर पी हे bactorich किट आणि आर पी शहात्तर
आर पी एस शहात्तर आणि गोप्रो
गोप्रोम हे जे organic D A P हे खत आपण
आणि आपलं ते दाणेदारमधलं लिक्विड R P S.
दाणेदारमध्ये R P S शहात्तर हे वापरलेले आहे.
हो.
परत किती क्षेत्रामध्ये तुमची अद्रक होती?
अठ्ठावीस गुंठ्यामध्ये आपली अद्रक होती.
अठ्ठावीस गुंठ्यामध्ये तुमची अद्रक होती.
हो.
आता अठ्ठावीस गुंठ्यामध्ये अद्रक आता हे काढणे काढलेली बघा तुम्ही, नुकतीच शेतातून काढून आणलेली.
हो. हो.
सात एप्रिल दोन हजार चोवीसला आपण या ठिकाणी उपस्थित आहे.
हो.
हे बघू शकता अद्रकची क्वालिटीसुद्धा या ठिकाणी. हां बरं साहेब, तर जी अद्रक आपण काढली आता या ठिकाणी बघा, हे बेट आहे की नाही एकायचा, याला किती फुटवे निघाले ते बघा सर.
हो. हो.
तर तुम्ही मोजले होते मागे एकदा सांगितलं तुम्ही, की नाही?
हो. साधारण पन्नासच्या पुढेच फुटवे असतील.
पन्नासच्या पुढं फुटवे होते, की नाही?
पन्नासच्या पुढे. हो.
हां, मग तुम्हाला या अठ्ठावीस आरमध्ये तर किती अद्रकचा अंदाज आहे बरं?
हां.
आता तुम्ही असा अंदाज काढला असेल
पासष्ट सत्तर क्विंटलचा अंदाज आहे.
पासष्ट सत्तर क्विंटल अद्रक, आणि परत त्याच्यामध्ये तुमची हळद पण होती, ठीक आहे.
हो. हळद
आता बाजूच्याच रूममध्ये आपली हळद ठेवलेली आपण, ती जवळपास किती निघाली असेल?
हळद ठेवली ती सहा ते सात क्विंटल हळद असेल.
हां, तर म्हणजे एकूण सरासरी ऐंशी प्लस
ऐंशीच्या आसपास पूर्ण उत्पादन आठ अठ्ठावीस अठ्ठावीस पाऊण एकरमध्ये.
पूर्ण अठ्ठावीस आरमध्ये, म्हणजे पाऊण एकरमध्ये ऐंशी क्विंटलच्या जवळपास हे ॲव्हरेज तुम्हाला निघालेलं आहे.
हो.
एकरी म्हणजे शंभर प्लस असं म्हणता येईल. या ठिकाणी बघू शकता हे अद्रकीचं निवडण्याचं काम सुरू आहे बाजूला, आणि काही अद्रकीचा भाग या बाजूच्या रूममध्ये सुद्धा ठेवलेला आहे. समोरची रूम हे निवड करणं चालू आहे. तर साहेब, तुम्हाला हे जे आर पी शहात्तरचे वापर केलेला आहे की dhanwantariचे उत्पादन वापरले आहे, काही अशी महाग खर्चिक वाटले का बरं उत्पन्नाच्या तुलनात?
हो. नाही. नाही.
नाही. इतर शेतकऱ्यांना काय सांगणार तुम्ही, अद्रकवाल्या शेतकऱ्यांना
प्रत्येकानं आर dhanwantariचे प्रोडक्ट हे वापरून बघावं.
वापरून बघावे?
हो.
साहेब, तुम्ही किती वर्षापासून वापर करता बरं या dhanwantariच्या औषधांचा?
साधारण चार पाच वर्षापासून.
चार पाच वर्षापासून.
हो. दोन दोन हजार अठरा अठरा एकोणीस.
सात एप्रिल दोन हजार चोवीस आज आहे, अठरा एकोणीसच्यापासून तुम्ही वापर करताय आणि तुम्ही सातत्याने वापर करताय विशेष करून, आहे की नाही?
हो. हो.
असे प्रत्येक उत्पादन तुमचे जोरदार असतात.
तर आता पुढील वर्षाचं नियोजन काय आहे तुमचं?
पुढील वर्षी आता जेवढं पण अद्रक निघालं आहे आपलं तेवढं, हा निघालं, हळद पण निघाली, हो, तर तेवढं पण आता हो हो
हां, साठ सत्तर क्विंटल जे निघालेले सध्या अद्रक, हां, हळद पण नाही असे अशी हां ऐंशी क्विंटल तुमचं क्षेत्र आहे हे, अद्रक आहे, हळद आहे. हे काय करणार आपण आता?
पूर्ण लागवडीसाठी ठेवलेलं आहे.
पूर्ण लागवडीसाठी, म्हणजे बाहेर तुम्ही देत नाही.
हो
आज मार्केट भाव जर बघितला, आज बेनेचा भाव अकरा हजार ते बारा हजारचा भाव चालू आहे.
हो अक अकरा हजार, साडे अकरा हजार.
म्हणजे आज तुमचा आठ साडेआठ लाखाचा जो माल आहे आपल्याकडं, हा पूर्ण तुम्ही आता काय करणार आहे, घरात ठेवून आपल्या नवीन शेतीसाठी उपयोगात आणणार आहे.
हा पूर्ण घरात ठेवलं आहे, लागवड करणार आहे आपण.
बरं, तुम्ही समाधानी आहात का हे वापरून?
शंभर टक्के हो.
शंभर टक्के समाधानी आहे. Okay, thank you.